मित्रांनो, मी सचिन कापुरे, स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बघणार आहोत commonkrait मण्यार.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण चाललेलो आहोत पिंपळनेर येथे अश्विन सानप यांच्या घरी आणि त्यांचा कॉल आला होता की महालक्ष्मीचा जो मखर आहे, सध्या महालक्ष्मी आणि गणपतीचा सण चालू आहे, तर महालक्ष्मीच्या मखर खाली हा साप जाऊन बसलेला आहे. फोटोज बघितल्यावर तर तो असं वाटतं की कवड्या साप असावा, परंतु आता गेल्यानंतरच कळेल. सर्व घराचं वातावरण एकदम साप निघाला साप निघाला म्हणून थोडंसं बिघडलेलं आहे. तर आता तिथे गेल्यानंतर आपण बघूया कोणता साप आहे. तर चला व्हिडिओ पूर्ण बघा. मी सचिन कापुरे आणि माझ्यासोबत कमलेश आगरकर सर्पमित्र आहेत. चाललेलो आहोत महालक्ष्मीचं दर्शन घेण्यासाठी तो साप आला असावा असं म्हणता येईल.
लोणार तालुक्यातील पिंपळनेर हे एक छोटंसं गाव आहे. लोणारपासून अगदी जवळच महालक्ष्मी माताचं इथं स्थापना झालेली आहे, गणपतीची स्थापना झालेली आहे व याच्यामध्येच हा गोंधळ निर्माण झालेला आहे सापाचा. प्रथम कधी कधी कन्फ्युजन होतं कवड्या व मण्यारमध्ये, स्पष्ट दिसल्यानंतरच हा साप ओळखता येतो.
अरे होय, मण्यार आहे हो. घे चांगला.
तसा मण्यार हा साप शांत असतो, परंतु बऱ्याच वेळा ॲग्रेसिव्ह होतो आणि हा रात्रीच निघत असतो.
आमचे मित्र गोटू सानप, अश्विन सानप यांच्या घरामध्ये महालक्ष्मीच्या बाजूला अत्यंत विषारी असा मण्यार साप निघलेला आहे. तर बरं झालं तो दिसला. हा रात्री आपल्या अंथरुणामध्ये येतो, आपली माणसाची गरमी घेण्यासाठी हा येत असतो.
आम्ही आम्ही दोघं मायलेक होतो रात्रीला झोपलेलो.
बरोबर आहे. जेव्हा दरवाजाची फट वगैरे असते ना, त्याच्यामधून तो येतो. तर ते दरवाजाची फट कधीही बंद ठेवायची, म्हणजे तो आपल्या घरात आला नाही पाहिजे. आता सगळे शांत बसा.
काळा कलर व त्यावर पांढरे पट्टे असलेला हा साप आहे व रात्रीच्या वेळी आपल्या माणसाची गरमी घेणारा एकमेव साप आहे. इतर साप थंड जागेमध्ये जा जातात व आपलं शरीर थंड ठेवतात, परंतु हा एकमेव साप आहे की याला गरमीची गरज असते. रात्रीच्या वेळी या मखरच्या बाजूला एक छोटा मुलगा व त्याची आई झोपलेली होती आणि माझ्या मते हा साप रात्री जिथे आला असावा व रात्री इथूनच तो इकडे गेला. सुदैवाने त्यांना त्यांनी दंश केला नाही, कारण आम्ही चेक केलं, बराच वेळ निघून गेला होता व कुठे दंश केल्याचंही दिसलं नाही, काही सिम्पटम्स दिसले नाही. त्यामुळे सुखरूप सर्व काही गोष्टी आहेत व आता याला आम्ही पकडत आहोत.
आपली मोठी हानी टळलेली आहे, कारण रात्रीच्या वेळी काही दिसत नाही, सुचत नाही.
सर बरणी टाकून द्या, कोबऱ्यासारखा बाहेर झाला.
घरात मोठ्या प्रमाणात पाहुणे सणानिमित्त आलेले होते, तर खूपच चांगलं झालं की याने दंश केला नाही कोणाला.
थोडंसं सांभाळून.
एकदम चपळ झाला पकडल्यावर त्याला.
सर हे घेतलं बरणी तर लावून द्या.
बऱ्याच वेळा हा शांत बसलेला असतो दिवसा, परंतु आता पकडल्यामुळे तो एकदम तडफड करत होता.
आपण सर बरणी उभी झोपा. हा ओके
सापाची ओळख असल्याशिवाय त्याला कृपया हाताळू नये. श्री विनय कुलकर्णी यांनी आम्हाला व्यवस्थित ट्रेनिंग दिल्यामुळे आम्ही सापांची ओळख करूनच त्याला हाताळतो.
सर थांबा,
विनाकारण साप हाताळणे हा कायद्याने गुन्हा आहे.
पुट्टा घ्या.
सगळ्यात छोटे विषदंत असलेला हा साप आहे आणि हा निशाचर साप आहे. रात्री आपल्या अंथरुणामध्ये येतो हा साप आणि माणसाची गरमी घेत असतो. आणि एखाद्या वेळेस दुर्दैवाने जर आपला हात पाय त्याच्यावर पडला तर तो नक्कीच दंश करतो. आणि सगळ्यात छोटे विषदंत असलेला साप हा आहे. तो चावलेलाही कळत नाही आपल्याला आणि त्याचे सिम्पटम्स पण दिसत नाही. थोडा उशिरा आपल्याला याची जाणीव होते की आपल्याला काहीतरी डसलेला आहे, पण तो दिसतही नाही.
पुट्टा आहे
दात बी दिसत नाही त्याचे.
नाही.
नाही
मच्छरचे म्हणजे तुम्हाला समजणार बी नाही कुठं डसलेलं आहे तिथं, समजतच नाही. रात्री झोपीत झोपीत नाही समजत.
शेपूट राहिली बाहेर त्याच्या,
हा नाही का
शेपूट बाहेर येईल थोडी त्याची.
जाऊ सर, ते करून घ्या सर त्याला.
नाही नाही ते
अशा पद्धतीने सतर्कतेने, शांततेने त्याला
त्याचं मुंडकं बाहेर येतं.
हे तर म्हणतो
या बरणीमध्ये आपण पकडलेला आहे.
जय ये समोर.
तर चला, हा आता आपण व्यवस्थित रेस्क्यू केलेला आहे.
जय
आता घाबरण्याचं काही काम नाही.
सर बोलतील तुला.
आणि आता बघू शकताय हा मण्यार साप आहे. तर आता याला नैसर्गिक आदिवासामध्ये सोडून देऊया. कोण बघितला पहिले?
हा हा
तू बघितला का? कुठं झोपला होता?
मी अजून मम्मी.
अजून कोण होता? आता कधी पण खाली झोपायचं नाही. आपलं घर थोडं खाली आहे, तर बाजेवर, खाटेवर याच्यावरच झोपायचं. आणि जमिनीवर जेव्हा झोपायचं असेल तेव्हा त्याच्यावर मच्छरदाणी लावून झोपायचं.
म्हणजे त्याला आत येते येणार.
आत येत आहेत.
वाटायचं कसा?
हा, हे जो याचा पट्टा असतो, हे जे काळं तोंड दिसतंय ना, हे चार बोट अंतरानंतर याला पांढरा पट्टा होतो.
हा
आणि जो कवड्या असतो त्याच्या डोक्यावरच पांढरा व्ही शेपचा आकार असतो.
आम्ही त्याचे चट्टे बघून ढोळे पांढरे
मांग मांग नसतो त्या ढोळे चटे लागतात त्याला.
आईला आता भरणीचं मुंडा.
हा आत्ताच आपण पिंपळनेर इथे महालक्ष्मीच्या खाली झोपले बसलेला साप होता. हा महालक्ष्मीच्या खाली असल्यामुळे बाजूलाच मुलं सकाळी मुलं मुली झोपलेल्या होत्या. तर हा साप निशाचर आहे आणि रात्री येत असतो आणि आपल्या अंथरुणात शिरणारा हा साप आहे. तर खूप चांगली घटना म्हणजे टळलं त्यांचं असं मी म्हणू शकतो, कारण हा जर चावला तर लवकर समजतही नाही. तुम्ही हा बघू शकता, मण्यार साप काळ्या कलरचा असतो व त्याच्यावर दोन दोन पांढरे पट्टे असतात. तर आता आपण याला सोडून देऊया. अत्यंत काळ्या कलरचा व निशाचर साप, विषदंत सर्वात छोटे असतात त्याचे व हा साप चावल्यास लवकर कळत नाही. तर आता आपण याला नैसर्गिक अधिवासात मुक्त केलेला आहे. साप निघल्यास सर्पमित्रांना कॉल करा. धन्यवाद.